श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. अध्याय बत्तीसावा भाग तीन. सावंतवाडीजवळ नारळी पोफळींनी सजलेले आरोस नावाचे सुंदर गाव होते. तेथे सखाराम भट व गणेश भट तुळपुळे यांच्यात भाऊबंदकी चालू होती व अठराशे साठ साली सावंतवाडी कोर्टात दावाही चालू होता. गणेश भटांनी कोर्टात खोटे पुरावे सादर करून सर्व जमीन, शेतीवाडी, बागायत आपल्या ताब्यात घेतली. यामुळे सखाराम भटाला धक्का बसला व त्याची प्रकृती खालावली. मृत्यूजवळ येताच त्यांनी गणेश भटाला माझ्या बागेतील नारळाचे पाणी तरी मुखात घाल म्हणून विनंती केली. यावर गणेश भट अत्यंत उर्मटपणे म्हणाला, नारळाचे पाणी काय, एका थेंबाचीही तू विनवणी केलीस तरी तुला ते मिळणार नाही. मी तुला ते मिळू देणार नाही. सखाराम भटाची इच्छा अपूर्णच राहिली. मृत्यूनंतर पिशाच बनून त्यांनी गणेश भटास छळणे सुरू केले. त्याच्या पत्नीस, मुलास मारून शेवटी गणेश भटाचाही त्यांनी बळी घेतला. एवढे करूनही ते पिशाच थांबले नाही, तर त्यांनी गणेश भटाचा नातू नृसिंह भटालाही छळून बळी घेतला. त्याचा मुलगा गणपत भट यासही पिशाच त्रास देऊ लागले. स्वामी महाराज त्यावेळी पवनीत होते. गणपत भटाने स्वामींना शरण जाऊन आपण कृपा करावी व पिशाच पीडेतून घराण्याची मुक्ती करावी अशी विनवणी केली. स्वामींनी त्याला वाडीस जाऊन पिशाच परिहारक अनुष्ठान करावे असे सांगितले. त्याप्रमाणे वाडीस येऊन त्याने संकल्पपूर्वक अनुष्ठान करण्यास सुरुवात केली. तशी पिशाच्याने गणपती भटाच्या सर्वांगावर सूज उत्पन्न केली. यामुळे यातनाहून अनुष्ठान अपूर्ण राहिले. स्वामीराया जेव्हा वाडीस आले तेव्हा गणपती भटाने सर्व हकीकत सांगून यातून तारावे, कृपा करावी म्हणून विनवणी केली. महाराजांनी त्याला सांगितले की तीन लक्ष गायत्री जप करावा व श्री गुरुचरित्राचे सप्ताहही करावे. महाराजांनी असे सांगताच गणपती भटाच्या शरीरातील पिशाच बोलू लागले की महाराज, याची बाजू घेऊ नका. याच्या पंजाने माझे सर्वस्व लुबाडले आहे आणि त्यामुळे धक्क्याने मला मृत्यू आला. आता मी याला सोडणार नाही, याचा अंत करणार. महाराजांनी त्या पिशाच्याला समजावले की याला ठार मारून तुला गती मिळेल का? याच योनीत राहून तुला कष्ट भोगावे लागतील, पण याने अनुष्ठान केल्याने तुला गती मिळेल. पाच ब्राह्मण घेऊन हा अनुष्ठान करेल ते ऐकायचे नसेल तर आम्ही आमच्या भक्ताचे रक्षण करूच. महाराजांनी पिशाच्याला हे समजावताच पिशाच गुरुरायांना विनवू लागले, ब्राह्मण केवळ पोटभरू असतात, जपसंख्या पूर्ण न करता मध्येच सोडून देतात. सप्ताहाच्या वेळीही काही पाने मध्येच सोडून जातात.
अनुष्ठान नीट करत नाहीत, यासाठी याने स्वतः तीन लाख जप व एकोणपन्नास पारायण करावे म्हणजे माझी मुक्तता होईल. आता मला आपण तीर्थ द्यावे म्हणजे मी याला सोडून जाईन व हा आपण सांगाल त्याप्रमाणे अनुष्ठान करील. अनुष्ठान पूर्ण होताच माझी मुक्तता होईल. स्वामींनी गणपती भटाला शास्त्राप्रमाणे अनुष्ठानाची रीत समजावून सांगितली व गुरुचरित्राचा सप्ताह करावयास सांगितला. त्याने तसे करताच त्याच्या घराण्याची पीडा कायमची निघून गेली व सखाराम भटाचीही पिशाच्च योनीतून मुक्ती झाली. कोरेगावचे बोकील दाम्पत्य स्वामींचे परमभक्त होते. पुत्र व्हावा अशी त्यांची इच्छा होती व स्वामींची ते सेवा करत असत. पुढे त्यांना कन्यारत्नाचा लाभ झाला. ते दाम्पत्य थोडे खट्टू झाले, पण त्यांनी स्वामींना दोष न देता प्रसाद दिला. तो गोड मानून घेतला व कन्येचे नाव गोदावरी ठेवले. ही मुलगी दुर्दैवी होती. तिला जननेंद्रिय नव्हते. कालांतराने ती मोठी झाल्यावर त्यावेळेच्या प्रथेप्रमाणे नवव्या वर्षी तिचे लग्न लावून तिला सासरी पाठवण्यात आले, पण तिच्यातील व्यंग लपवून ठेवले. गोदावरी सतत वाटे की आपण पुरुष आहोत. ती त्याप्रमाणे सासरच्या मंडळींना परोपरीने सांगत असे, पण ते लोक दुर्लक्ष करत. तिने मात्या पित्यांनाही ही गोष्ट सांगितली, पण उपयोग झाला नाही. शेवटी ती मिरजेस आली व डॉक्टरांना सर्व सांगून दवाखान्यात दाखल झाली. डॉक्टरांनी आपल्या पद्धतीने तपासणी करून तिची शस्त्रक्रिया करवली व ती कन्या नसून पुत्र आहे हे सिद्ध केले. पुरुषात रूपांतर होताच गोदावरी माहेरी आली. तिच्यातील बदल जन्मदात्यांना कळून चुकला व तेही आनंदी झाले व तिला घेऊन स्वामी दर्शनास आले व लेकरावरती कृपा करा अशी विनंती केली. स्वामींनी सारे ऐकून घेतले व त्या मुलावर मुंजीपर्यंतचे सारे संस्कार करून घेतले. कालौघामध्ये हा मुलगा मोठा झाला व स्वामी कृपेने उत्तम संसार करू लागला. श्री स्वामी समर्थांचे शिष्य दत्तूशास्त्री साधले हे वाडीस स्वामींच्या दर्शनासाठी आले व म्हणाले, मनामध्ये सोमयाग करावा व नंतर संन्यास घ्यावा असा बेत आहे, तरी आपण या दोन्हीचे आधिपत्य करावे. स्वामींनी सर्व ऐकून घेतले व साधले यांना सांगितले की दत्तप्रभू या क्षेत्री संन्यासी वेशात राहत आहेत, तरी येथे पशुयाग करता येणार नाही. मागे रामभाऊ कवीश्वरांनी हा याग येथे केला होता, तेव्हा त्यांना नाना संकटे भोगावी लागली होती. आपण अक्कलकोट स्वामी महाराजांचे भक्त आहात. स्वामी हेच प्रत्यक्ष श्री दत्त आहेत. अक्कलकोटी जाऊन त्यांची परवानगी घ्यावी. जर त्यांनी परवानगी दिली तर अवश्य येऊन सोमयाग करावा. महाराजांना यज्ञातील पशुहिंसा मान्य नव्हती, त्यामुळे त्यांनी सोमयाग करण्यास परवानगी दिली नाही. अहिंसा परमधर्मो अशी या वचनाची प्रचिती स्वामींनी आणून दिली. दत्तूशास्त्री काही दिवस वाडीस मुक्कामास होते. स्वामीराया लोकांना अंगारा लावायला देऊन व्याधीमुक्त करतात हे ते पाहत होते. साधल्यांना हे कसले अंगारे धुपारे करतात असे वाटले व ते एके दिवशी गुरुरायांना म्हणाले, महाराज, दर्शनास येणारे लोक वेडे आहेत. आपल्याजवळील राख मागून नेतात. या राखेने काय होणार आहे? रोग निवारण थोडेच होणार आहे. आमचा काही विश्वास नाही यावर. स्वामींनी त्यांच्याकडे शांतपणे पाहिले व म्हणाले, आपण अक्कलकोट स्वामी महाराजांचे शिष्य आहात. आपल्यासारख्यांना या अंगाऱ्याची महती काय सांगावी? येथील राख देवाचा अंगारा म्हणून आम्ही लोकांना देतो. तेही श्रद्धेने घेऊन जातात. त्यांना गुण प्रचिती येते. त्यांची श्रद्धा भक्ती वाढते. अंगाऱ्याविषयी असे अनुद्गार काढणे उचित नाही. दत्तूशास्त्री घरी गेले. त्याच रात्री त्यांना पोटशूळ उठला व वेदनेने ते तळमळू लागले. पोटशूळ वाढत जाऊन वेदना असह्य होऊन ते गडाबडा लोळू लागले. पुजाऱ्यांनी त्यांना औषध दिले, परंतु काही उपयोग झाला नाही की काही गुणही आला नाही. शेवटी पुजारी साधल्यांना घेऊन स्वामी रायांकडे गेले व त्यांची स्थिती त्यांनी सांगितली. महाराज देवाची ही कृती पाहून चकित झाले व म्हणाले, अंगाऱ्याची कुचेष्टा केली त्याचेच हे फळ आहे. आता देवाची क्षमा मागून तो अंगारा पोटात घ्यावा म्हणजे पोटशूळ थांबेल. साधल्यांनी तसे करताच त्यांचा पोटशूळ थांबून उतार पडला व वृत्तीही शांत झाली. स्वामी समर्थ कृपेने पुढे त्यांचे जीवन सुखी झाले. श्री स्वामी समर्थांनी त्यांना आपला आशीर्वाद व भेट म्हणून खेळणी देऊ केली. श्री क्षेत्र नरसोबावाडीमध्ये पुजाऱ्यांचेच चार गट होते. वर्षभरात वर्षावळ ध्यानात घेऊन ते आळीपाळीने पूजा करत असत. त्या वर्षी श्रीपाद भटजी हळबे यांच्यावर पूजा अर्चेचा भार होता. हळबे हे सात्विक वृत्तीचे पापभीरू होते. स्वामींचीही त्यांच्यावर कृपा होती. दुपारी हळबे पादुकांचीच पूजा करत होते. स्वामीही ही महापूजा प्रेमाने पाहत बसले होते. पूजा करत असताना मध्येच हळबे यांना शिंका येऊ लागल्या व त्या थांबायचे चिन्ह दिसेना. हळबे हैराण झाले. त्यांना कोणी साथीदार नसल्याने तिन्ही त्रिकाळ तेच पूजा करायचे. कृष्णेच्या थंड पाण्यात तीन वेळा स्नानास जात असत. त्यामुळे त्यांना सर्दीचा त्रास होऊ लागला. अंग मोडून शिरशिरी भरली. गुरु महाराजांच्या ध्यानात हळबे यांचा त्रास आला. हळबे यांच्या या त्रासामुळे पूजेत व्यत्यय येतो याची त्यांना जाणीव झाली. श्रीपाद भटजींनी आपली पूजा आटोपली व देवाला वंदन करून अत्यंत आदराने त्यांनी स्वामींच्या चरणावर डोके ठेवले. भक्ताची काळजी केवळ परमेश्वरालाच असते. गुरुरायांनी त्यांना सांगितले, कृष्णेचे पाणी घाटावर तापवून मग गरम पाण्याने स्नान करून आपण पूजा करावी. ही सवलत दत्तगुरूंनी फक्त आपल्यालाच दिली आहे. श्री गुरुचरित्राचा एक अध्याय रोज वाचावा, त्याशिवाय अन्नग्रहण करू नये. घरी कोणी आजारी पडल्यास देवाचे तीर्थ व अंगारा त्यास द्यावा, कोणतेही औषध देऊ नये. हळबे शास्त्रींनी गुरूंचा हा प्रेमळ संदेश आयुष्यभर पाळला.
साताऱ्याचे एक मराठा गृहस्थ पोटशुळाने त्रस्त झालेले होते. नाना प्रकारची औषधे घेऊनही त्यांना गुण येत नव्हता. स्वामींची महती ऐकून ते नरसोबावाडीस आले. आपल्या पोटशुळावर स्वामींचे दर्शन हाच उपाय आहे असे त्यांना मनातून वाटले. वाडीस आल्यावर त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार केला व स्वामींपुढे ते उभे राहिले. एका क्षणात त्यांना असे वाटले की हा देह स्वामी चरणांवर घालून त्यांच्या पुढे नतमस्तक व्हावे व त्यांचे चरण हृदयी धरावे, अशी तीव्र भावना त्यांच्या मनात उफाळून आली. परंतु ही इच्छा पूर्ण करणे महाकर्म कठीण होते, कारण स्वामींचे सोळे लक्षात घेता हे शक्य नव्हते. म्हणून त्यांनी दुरूनच दर्शन घेतले व ते पोटशुळाबद्दल सांगण्यास विसरले व त्यांच्या मनात एकच ध्यास निर्माण झाला, तो म्हणजे स्वामी चरणांवर मस्तक ठेवून कृतार्थ व्हावे. पोटशुळाच्या तीव्र वेदनांनी ते तळमळत होते, पण तसेच सहन करत होते. रात्रभर त्यांना स्वामी दर्शनाच्या ध्यासाने झोप लागली नाही. ती रात्र त्यांनी तळमळून काढली. पहाट होताच ते उठले व संगमाच्या दिशेने चालत गेले. संगमावर प्रत्यक्ष स्वामीराया उभे होते. त्यांना पाहून हे गृहस्थ भारावून गेले व त्यांनी रस्त्यातच लोटांगण घातले. स्वामी त्यांच्याजवळ येऊन म्हणाले, या रस्त्यावर फारच काटे आहेत. माझ्या पायात काटा शिरला आहे असे वाटते. पहा बरे जरा काढता येतो का ते. असे म्हणून महाराजांनी उजवा पाय पुढे केला. ते गृहस्थ भांबावून गेले. मनात परमानंद दाटून आला. सारे ब्रह्मांड त्यांना ठेंगणे वाटू लागले. त्यांनी महाराजांचा उजवा पाय हाती घेतला व कमलचरण मस्तकास लावले. महाराजांनी आपला उजवा हात आधारासाठी म्हणून त्या गृहस्थांच्या खांद्यावर ठेवला. गुरुरायांच्या हाताचा स्पर्श होताच त्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. शरीर थरथरले आणि घाम आला. नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. विलक्षण धुंद अवस्थेत त्यांनी श्रीचरणांची धूळ मस्तकी लावली. हळुवारपणे स्वामींच्या पायातील काटा त्यांनी काढला व स्वामींच्या मुखाकडे पाहिले. स्वामींच्या चरणाला घट्ट मिठी मारून हृदयापाशी धरले व अश्रूंनी अभिषेक घातला. क्षणभराच्या या अवस्थेनंतर ते एकदम भानावर आले व भीत भीत स्वामींकडे त्यांनी पाहिले व हात जोडून उभे राहिले. पोटशुळाचे विसरून जाऊन स्वामींकडे एकटक पाहत गुरुरायांचे रूप चित्तात साठवत उभे राहिले. पण या आपल्या भक्ताचे हाल स्वामींपासून थोडेच लपून राहणार. स्वामी त्या गृहस्थास म्हणाले, आज दही भात खा आणि उद्या मंदिरात या. असे म्हणून स्वामी निघून गेले. तो गृहस्थ गोंधळून त्याच ठिकाणी स्तब्ध उभा राहिला. काही काळाने पूर्वस्थितीत आल्यावर जीवन कृतार्थ झाले आहे असे वाटले.
स्वामींनी सांगितले त्याची त्याला आठवण झाली. आज दहीभात खायचा आहे. दहीभात आपल्यासाठी कुपथ्य आहे. काय होईल खाल्ले तर? या विचाराने त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. भीती वाटू लागली. परंतु स्वामींवर विसंबून त्यांनी दहीभात खाल्ला. पण संपूर्ण दिवस त्याला यत्किंचितही त्रास झाला नाही. पोटशूळ उठला नाही. गुरुकृपेची त्याला जाणीव झाली. दुसऱ्या दिवशी तो स्नान उरकून गुरुदर्शनासाठी पादुका मंदिरामध्ये आला. स्वामी तेव्हा नारायण स्वामींच्या कट्ट्यावर बसून व्याधीग्रस्तांना, पीडितांना अंगारा देत होते. त्या गृहस्थाने येऊन स्वामींना नमस्कार केला. स्वामींनी किंचित हसून त्याच्याकडे पाहिले व विचारले, आता कसे काय वाटत आहे? काल खाल्ला ना दहीभात? स्वामींनी असे विचारताच त्या गृहस्थाच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने मानेनेच होकार दिला. स्वामींनी प्रेमाने त्याच्याकडे पाहत त्याच्या हातात अंगारा दिला व तो सेवन करण्यास सांगितला व म्हणाले, आता काळजी करण्याचे काही कारण नाही. सर्व आनंदी आनंद करेल श्री दत्त. गृहस्थाने अंगारा घेऊन नमस्कार करून तो आपल्या गावी निघून गेला. पुढे तो स्वामींचा भक्त झाला. असेच कोल्हापूरच्या एका व्याधीग्रस्त वृद्ध महिलेलाही अंगारा देऊन महाराजांनी पूर्ण बरे केले. महाराज जेव्हा वाडीस होते तेव्हा दूरदूरवरून लोक त्यांच्या दर्शनार्थ येत. त्या साऱ्यांच्या भोजनाची सोय सीतारामबुवा करीत. महाराजांच्या भक्तांच्या मदतीने ते श्री ब्रह्मानंद स्वामींच्या मठात महादेव मंदिरात कोठीत धान्य साठवत. सर्व भक्तांसाठी स्वयंपाक शिरोळे आणि वाडीतील लोक करीत व तेच न थकता सर्वांना वाढत. स्वामी माधुकरी घेऊन येत, मठात ग्रहण करण्यास बसत. श्री दीक्षित, गांडाबुवा व इतर ब्राह्मण मंडळी त्यांच्यासोबत असत. स्वामी सर्वांना भोजनाचा आग्रह करत. महाराज, दीक्षित स्वामी, सीताराम महाराज हे कोणीच तिखट मीठ खात नसत. अन्नही केवळ देहधर्मापुरते अल्प घेत. मंदिरात भोजनाच्या पंक्ती उठत. रात्री दहा वाजेपर्यंत सीतारामबुवा प्रेमाने लोकांना बोलवून भोजन वाढत. त्यानंतर अन्नग्रहण करत. वाडीतील मुक्कामात महाराज सकाळी नऊ ते अकरा या वेळात सोहळ्याने शास्त्री मंडळींना, ब्राह्मणांना वेदांत भाष्योपदेश करत. या वेळेमध्ये ते इतर कुणाशीही बोलत अथवा भेटत नसत. स्वामी दर्शनाला आलेल्या लोकांना सीतारामबुवा भोजन प्रसादासाठी थांबवत व दुपारी तीन नंतर दर्शन होईल म्हणून सांगत. एके दिवशी कोल्हापूरचे एक मानकरी गृहस्थ स्वामींच्या दर्शनास सकाळी दहा वाजता आले. त्यावेळी स्वामी वेदांत भाष्य सांगत होते. त्यामुळे धर्मशाळेचा दरवाजा पूर्ण बंद होता. दरबारी लोकांनी सीतारामबुवांना महाराजांचे दर्शन केव्हा होईल म्हणून विचारणा केली. सीतारामबुवांनी त्यांना सांगितले, आता भाष्यपाठ चालला आहे, तेव्हा महाराज सर्वांना तीन नंतर भेटतील, तोवर आपण भोजन प्रसाद घ्यावा. परंतु ते मानकरी अत्यंत गर्विष्ठ होते. आपल्या मनाप्रमाणे भेट होत नाही हे पाहून त्यांच्या रागाचा पारा चढला.
सीताराम बुवांकडे पाहून ते म्हणाले, आम्ही काय घड्याळे बांधली आहेत का? गुरूंच्या दर्शनाला घड्याळ आणतात का सारे? आम्हाला आत्ताच दर्शन घ्यायचे आहे. त्यांचा तो क्रोधाचा स्वर ऐकून सीताराम बुवा मनातून खिन्न झाले. पण दुसऱ्या क्षणी ते त्या गृहस्थाला निर्भीडपणे म्हणाले, येथे गुरु महाराजांच्या दर्शनाला यावे म्हणून आपल्याला कोणी चिठ्ठी पाठवून निमंत्रण दिले होते का? सीताराम बुवांचे हे उत्तर ऐकून त्या गृहस्थांचा क्रोध मस्तकात गेला व यांना चांगलाच धडा शिकवावा म्हणून ते पोलिसाला घेऊन आले व पोलिसांना म्हणाले, यांना फार मस्ती चढली आहे, हे रागाने वाटेल ते बोलत आहेत, त्यांचा त्वरित मुसक्या बांधा आणि घेऊन चला चावडीवर, म्हणजे यांची चांगली जिरेल. त्याचे सर्व बोलणे सीताराम बुवांनी ऐकून घेतले व क्रोधित होऊन म्हणाले, तुला चमत्कारच हवा आहे का? आता कळेलच कुणाची मस्ती जिरणार ते. हे ऐकून ते पोलीस शिपाई गडबडून गेले व बुवांना वंदन करून दूर जाऊन उभे राहिले. शिपाई काही ऐकणार नाहीत हे त्या मानकरी गृहस्थाला कळून चुकले व कोल्हापूरहूनच कुमक आणतो व चांगला हिसका दाखवतो असे म्हणून तो तणतणत कोल्हापूरला निघून गेला. दोन दिवसांनी माघारी आला व सीताराम बुवांचे चरण धरून क्षमा करा म्हणून माफी मागू लागला. सर्व लोक आश्चर्यचकित झाले की हा चमत्कारच झाला म्हणू लागले. सीताराम बुवांनी त्याला माफ केले व प्रेमाने आशीर्वाद दिला आणि स्वामी महाराजांचे दर्शन घडवले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.